नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 15 डिसेंबर आणि आज आपण जाणून घेणार आहे की आले अद्रकीचे भाव सध्याचे रेट. जुना तर माल नाहीच आहे, पण नवीन आणि जो डागी माल असतो त्याच्यामध्ये सुद्धा काय फरक असतो, काय भाव आहे, सविस्तर जाणून घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. आज पुन्हा जे आहे तो भाव वाढलेले आहे. एक माझ्या तालुक्यामध्ये जे आहे तर 3 रुपयांनी ते 4 रुपयांनी भाव वाढलेले आहेत आज. त्यामुळं म्हटलं तुम्हाला आजचा अपडेट द्यावा. बरेच ठिकाणी जे आहे तर शेतकऱ्यांचे कमेंट पण आलेले आहेत, ते पण तुम्हाला सांगणार आहे कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात काय भाव सुरू आहे त्याच्यावर चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आजचा हा जो व्हिडिओ आहे तर आपण घरीूनच बनवत आहे. टेरेसवर आलो होतो, थंडी खूप आहे, शेतात अजून गेलो नाही, तर म्हटलं इथूनच तुम्हाला अपडेट द्यावा. शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं बघितलं होतं की 33 रुपयापर्यंत खरेदी चालू होती आमच्याकडे, तर आज जे आहे तर भाव अजून 3 रुपयांनी वाढलेले आहेत माझ्याकडे पण. तर अशी अपेक्षा आहे की अजून दमादमाने रेट वाढतील. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मोठे जे मार्केट असते, चायनाचा जो माल असतो, बँगलोरचा माल असतो, तो कशा प्रकारे आपल्या मार्केटला जो आहे तर प्रभाव पाडतो भावावरती. कारण चायनीज माल जो असतो तो क्वालिटीचा असतो, चायनाचा जो माल असतो तर तो एक्सपोर्ट होतो दुबईला, USला. तर तो एक्सपोर्ट होताना बँगलोरचा माल एक्सपोर्ट होत नाही त्याच्या कंपॅरिझनमध्ये, किंवा भारताचा माल एक्सपोर्ट होत नाही. त्यामुळे काय होतं आहे की हा जो माल आहे हा आपल्या राज्यातच कट होतो आणि मंडीमध्ये जास्त माल आला की मग रेट कमी होतात, म्हणजे माल जास्त होतो मग त्याच्यामुळे भाव पडतात किंवा मग स्थिर राहतात. हा मेन मुद्दा आहे. त्यानंतर आता काय होतं आहे की ज्यावेळेस चायनाचा माल जो आहे तो संपत संपत येईल, त्यानंतर बँगलोरचा माल उर्वरित राहिलेला जो काही उर्वरित माल आहे तो माल एक्सपोर्ट होण्यास सुरुवात होईल. म्हणजे जर मार्केटमध्ये मालच नसेल, चायनाचा मालच नसेल, तर मग ऑप्शन म्हणून बरेच व्यापारी जे आहेत, मोठमोठे व्यापारी, ते मग बँगलोरचा माल, चांगल्या क्वालिटीचा माल तो एक्सपोर्ट करतात. मग बँगलोरचा माल एक्सपोर्ट झाला तर आपल्या महाराष्ट्रातला जो माल आहे किंवा इतर राज्यातला जो माल आहे त्याची डिमांड वाढते आणि डिमांड वाढल्यानंतर मग आपोआपच भाव वाढतात. तर असा एक अंदाज आहे, ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देतो आहे. पुढच्या 1 ते 1.5 महिन्यात किंवा 2 महिन्यात भाव नक्कीच वाढणार आहे. अजून ज्या शेतकऱ्यांना घाई नाही आहे त्यांनी चांगला प्लॉट असेल त्यांचा तर ते ठेवू शकतात अजून 1.5 ते 2 महिना. थोडीफार का होत नाही पण भाव वाढतील नक्की, तर सांगता येणार नाही, पण हा एक अंदाज असतो मार्केटचा, त्यामुळे तुम्हाला सांगतोय. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल अशी आशा पण आहे. आणि आजचे रेट जे आहे शेतकरी मित्रांनो, आजचे माझ्या तालुक्यामध्ये जाफराबाद तालुक्यात जे आहे तर आज 35-36 रुपयांनी खरेदी सुरू आहे. म्हणजे काल 33 रुपयापर्यंत होती, तर आता 35-36 रुपयापर्यंत आलेली आहे. आणि फुलंब्रीला मी एका शेतकरी मित्राची कमेंट केली त्यांनी, तर फुलंब्रीला कालचीच जी खरेदी आहे तर 3900 होती आणि वैजापूरला 40-41 ची खरेदी चालू आहे. तर जे शेतकरी वैजापूरचे आहे त्यांचा सध्या बऱ्यापैकी रेट आहे. 41 म्हटल्यावर खूप चांगला रेट आहे. ज्या शेतकऱ्यांना लवकर शेत रिकामं करायचं आहे, दुसरं पीक कसं काही नियोजन असेल तुमचं, तर तुम्ही 41 रुपयापर्यंत देऊ शकता, काय हरकत नाही. कारण मी जसं तुम्हाला सांगितलं आहे शेतकरी मित्रांनो की प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंट करून जर सांगितलं आपापल्या तालुक्यावाईज किंवा आपल्या एरियावाईज जर भाव सांगितले तर हे सगळे रेट जे आहे तर प्रत्येक शेतकऱ्याला कळतील. जसं कारण मला कळतं आहे की मी कोणाला फोन लावला असता वैजापूरला, पण एका शेतकरी मित्रांनी कमेंट केली त्यावेळेस मलाही सुद्धा माहीत झालं की 40-41 तिथं भाव चालू आहे. आणि फुलंब्रीचे शेतकरी जे मित्र आहे त्यांनी जे कमेंट केली त्यांच्यामुळे सुद्धा बाकीच्या इतर शेतकऱ्यांना आणि मलाही सुद्धा माहीत झालं की 3900 रुपये रेट चालू आहे फुलंब्रीला. तर हा फरक आहे शेतकरी मित्रांनो. आपण शेतकरी जे सगळे शेतकरी आहेत, आपण आपल्यामध्ये जर भाव शेअर केले तर तुम्हाला व्यापाऱ्याला बोलायला चांगलं होतं आहे की आता त्या तालुक्यामध्ये एवढा रेट चालू आहे, मग इथं डिफरन्स का? काय असतं आहे की प्रत्येक आपापल्या एरियानुसार व्यापारी जे आहे तर संघटित असतात, त्यांचा एक ग्रुप असतो, त्याच्यामध्ये त्यांना समोरचे रेट असतात, त्यांना पण 2 रुपये फायदा पाहिजे नाही पाहिजे, बरोबर आहे. पण मग त्यांनी जर जास्तच भाव कमी रेट मागितले, आता सर्वसाधारण मार्केटमध्ये जे रेट चालू आहे त्यापेक्षा 2 रुपये कमी का होत नाही, पण त्याने सरासरी केली पाहिजे. जर मार्केटमध्ये 4000 रुपये रेट चालू आहे आणि ते 3500 3400 रुपयाने जर खरेदी करत असाल तर हे चुकीचं आहे ना व्यापाऱ्यांचं पण. व्यापाऱ्यांनी 2 रुपये नफा कमावा, प्रत्येक माणूस जो आहे 2 रुपये कमायसाठीच येतो, व्यापारी कोणताही असो. जर त्यापेक्षा जास्त अपेक्षा त्याला असेल तर ही सरासरी शेतकऱ्याची फसवणूक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेतकरी मित्रांनो. आणि परत एकदा सांगतो की जेवढे शेतकरी बघतायत, नवीन शेतकरी, तुम्हाला जर माहीत असेल तुमच्या तालुक्यातले रेट काय चालू आहे तर कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक पण करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.